शुभांगी मांडवकर.
डान्स नाही होणार रेकॉर्ड होणार. चार्जिंग संपलं माझी.
पुढील इयत्ता 12वी कुमार आदित्य महेश मांडवकर. कुमार आदित्य महेश मांडवकर, इयत्ता 12वी, यांचा सत्कार करतील सिद्धेश कदम. पुढील इयत्ता 13वी कुमार साहिल संतोष तेरेकर. कुमार साहिल संतोष तेरेकर यांचा सत्कार करतील संदीप गाणेकर. घे घे घे. पुढील कुमारी खुशबू महादेव मांडवकर. कुमारी खुशबू महादेव मांडवकर यांचा सत्कार करतील रंजना तेरेकर. पुढील कुमारी ऋतिका विकास कदम, इयत्ता 13वी. कुमारी ऋतिका विकास कदम. पुढील इयत्ता 14वी कुमारी सानिका राजेंद्र कदम. कुमारी सानिका राजेंद्र कदम. यांचा सत्कार करतील शांताराम आवेरे. पुढील इयत्ता 15वी कुमार अनिकेत रमेश तेरेकर. कुमार अनिकेत रमेश तेरेकर यांचा सत्कार करतील जयेंद्र तेरेकर. तसेच इयत्ता 15वी कुमार प्रथमेश राजेंद्र कदम. कुमार प्रथमेश राजेंद्र कदम.
यांचा सत्कार करतील सुरेश आगरे. अजून कोण चुकून वाकून कोण राहिलं असेल तर मंडळाशी संपर्क करून आपलं बक्षीस कृपा करून घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे जे आपल्याकडे लिस्ट आलं होतं त्याप्रमाणे सर्व मुलांचं आपण बक्षीस समारंभ करण्यात आलेला आहे. तरी कृपा करून कोणाचं नाव राहून गेलं असेल तर कृपा करून ते आमच्या लक्षात देऊन आमच्याकडून बक्षीस घेऊन जायचं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तसेच आपल्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या वाडीत कोणतंही काम असो छोटं मोठं की बाबा हे काम करायचं आहे, इथे जायचं आहे किंवा हे काम करायचं आहे, तर आपण सांगितलं बा इथे आपल्याला जायचं आहे, ह्या गोष्टी करायच्या आहेत, ह्या वस्तू आणायच्या आहेत, त्या नेहमीच ज्यांचं जे अग्रभागी असतात. यावर्षी आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून छोटासा सत्कार करतोय तो सुहास सोनू काजारे यांनी कृपा करून व्यासपीठावर यायचं आहे. श्रीफळ देऊन त्यांचा मंडळाच्या माध्यमातून यथोचित सन्मान होतोय. आपल्या मंडळाचे सेक्रेटरी महेश तेरेकर यांनी त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. नारायण. टाळ्यांचा आवाज होतोय. तसेच आपल्या वाडीच्या कोणत्याही कोणतंही काम असो, ज्यांचे आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य मिळतं, त्याचप्रमाणे जे प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असतात आणि यावर्षी ते रिटायर झाले तसे आपल्या मंडळाचे सभासद श्री शांतम लक्ष्मण मावेरे यांचासुद्धा या आपल्या मंडळाच्या माध्यमातून यथोचित सन्मान होतोय. त्यांचा सत्कार करतील आपल्या मंडळाचे वाडी प्रमुख जयेंद्र तेरेकर. शाल श्रीफळ देऊन त्यांचा मंडळाच्या वतीने यथोचित सन्मान होतोय. कृपया सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या वाडीच्या माध्यमातून छोटासा सत्कार करतोय आपल्या महिला मंडळ अध्यक्षा जयश्री जयेंद्र तेरेकर यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. यांचा सत्कार करतील माजी महिला उपाध्यक्षा रंजना रमेश तेरेकर.
तू घेऊन जा.
टाळ्यांचा आवाज येऊ दे. पुढील आपल्या महिला मंडळाच्या माजी अध्यक्षा मीनाक्षी महेश मांडवकर यांचा सुद्धा मंडळाच्या माध्यमातून यथोचित सन्मान होतोय. त्यांचा सत्कार करतील माजी महिला सेक्रेटरी अनिता तेरेकर.
टाळ्यांचा आवाज येऊ दे. तसेच आपल्या मंडळाचे खजिनदार सुरेश आगरे यांचा सुद्धा आपल्या या मंडळाच्या माध्यमातून यथोचित सन्मान होतोय. आपल्या मंडळाचे सभासद शांताराम अवेरे यांच्याकडून त्यांचा यथोचित सन्मान होतोय. टाळ्यांचा आवाज येऊ दे. तसेच आपल्या मंडळाचे माजी वाडी प्रमुख प्रकाश धोंडो मांडवकर यांचा सुद्धा आपल्या मंडळाच्या माध्यमातून यथोचित सन्मान करतोय. आपल्या मंडळाचे वाडी प्रमुख जयेंद्र तेरेकर यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान होतोय. टाळ्यांचा आवाज येऊ दे. तसेच जे व्यासपीठावर बसले त्यांच्यामधून आपण छोटासा सत्कार करतोय. महिला उपाध्यक्ष सानिका सुनील सुवारे यांचा सत्कार करतील योगिनी डिंगणकर. टाळ्यांचा आवाज होते.
तसेच उपखजिनदार शुभांगी सुरेश मांडवकर यांचा सत्कार करतील ज्ञानदा तेरेकर. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान होतोय. पुढील महिला माजी उपाध्यक्षा रंजना रमेश तेरेकर यांचा सत्कार करतील विनिता विकास कदम. थोडं लवकरात लवकर यायचं आहे. तसेच महिला माजी सेक्रेटरी अनिता शंकर तेरेकर यांचा सुद्धा यथोचित सन्मान होतोय. यांचा सत्कार करतील शिवानी तेरेकर. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान होतोय. तसेच आपल्या मंडळाचे वाडी प्रमुख जयेंद्र तेरेकर यांचा सत्कार करतील किरण तेरेकर. तसेच आपल्या मंडळाचे उपवाडी प्रमुख शंकर तेरेकर यांचा तसेच आपल्या मंडळाचे उपखजिनदार संतोष तुकाराम तेरेकर यांचा सत्कार करते आशिष कदम. कृपा करून यायचं आहे. यथोचित सन्मान होतोय. तसेच आपल्या मंडळाचे सल्लागार प्रमोद तेरेकर यांचा सुद्धा यथोचित सन्मान होतोय. यांचा सत्कार करतील तेजस मांडवकर, एक भावी असं नेतृत्व तेजस मांडवकर. रुपेश गोंडबरे यांचा सत्कार करतील प्रमोद तेरेकर यांचा सत्कार करतील तेजस मांडवकर. तसेच आपल्या मंडळाचे सेक्रेटरी महेश मारुती तेरेकर यांचा सत्कार करतील रुपेश गोंडबरे.
हॅलो, मंडळाचे उपसेक्रेटरी आणि या कार्यक्रमाचं सुंदर असं नेतृत्व किंवा सूत्रसंचालन केलं आहे आणि भावी असं चांगलं नेतृत्व असणारे संदेश कदम यांचा आम्ही एक छोटासा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत आणि ते करतील आमच्या वाडीतील प्रथम नागरिक शांताराम महावीर साहेब यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तर जोरदार टाळ्या होत्यात. खरंच एक चांगलं नेतृत्व, चांगलं काम करतात संदेश कदम.
धन्यवाद आवेरे साहेब.
तसेच आज आपण जो दोन वेळचा जो जेवणाचा आस्वाद घेतला होता, त्यासाठी आपल्याला देणगीदार म्हणून राबवत होते महाप्रसादाला सकाळचं जेवण आणि रात्रीचं जेवण श्री राजेंद्र दत्ताराम कदम यांच्याकडून 1000 रुपये, तसेच सुप्रिया विकास कदम यांच्याकडून 1001 रुपया, तसेच अनिता सहदेव तेरेकर यांच्याकडून 1000 रुपये, विकास बाबू कदम यांच्याकडून 500 रुपये, विराज सुनील सुवारे यांच्याकडून 1000 रुपये, तसेच.